एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघाचे नामदार भरतशेठ गोगावले यांनी नुकताच रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी जमीन विकास या खात्यांच्या मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला आहे. नुकतेच नागपूर अधिवेशन आटपून आपल्या मतदारसंघात दाखल झाल्यानंतर बुधवार पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर जाऊन छत्रपती शिवरायांपुढे नतमस्तक होत अभिवादन केले. तसेच श्री जगदीश्वराचे, शिरकाई मातेचे आणि छत्रपतींच्या समाधीस्थळाचे सुद्धा दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे मी चार वेळाला आमदार झालो. प्रत्येक आमदारकीच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर पहिला आम्ही दर्शन घेऊनच गडावरून प्रचाराला सुरुवात करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन, जगदीश्वराचं दर्शन, शिरकाई मातेचं दर्शन, राजदरबार आणि होळीचा माळ इथे हे दर्शन करून श्रीफळ आम्ही जगदीश्वराच्या इथं ठेवून मग आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. अशी माझी जिल्हा परिषदपासून हे आत्तापर्यंत चार आमदारकी आणि आता मंत्री झालो. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे <clears throat> आपल्याला एवढं मोठं उच्च पद मिळालं आहे, तर ते आठवण आम्हाला आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना बोललो, निवडणुकीच्या अगोदर आलो, आता निवडून आल्यानंतर मंत्री झाल्यानंतर परत आपल्याला जायचं, ते आज आम्ही आलो आणि आज दर्शन घेतलं आणि आता आम्ही कामाला सुरुवात करणार. जो पदभार आहे तो आम्ही अजून स्वीकारला नाही, तो आता आम्ही एक दोन तीन दिवसात स्वीकारू.
पण त्यांना मिळू देत आणि असाच महाराष्ट्राचा विकास करण्याची शक्ती त्यांच्या अंगामध्ये देवो, हे तुझ्या चरणी प्रार्थना. वेळोवेळी तुझ्या प्रचाराचा नारळ सुद्धा या ठिकाणी येऊन पडतात, त्याचंच हे करून त्यांना पालकमंत्रीपद मिळू दे, हे तुझ्या चरणी प्रार्थना. हर हर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.